नमस्कार मित्रांनो, तर सकाळ सकाळचं नियोजन तुम्हाला सांगतो आज की खूप वाईट झालेलं आहे. कारण की तुम्हाला सांगतो, कोमल मला, मी झोपेत होतो, झोपलो होतो आणि कोमल मला उठवाय आली. उठवाय आली तर कोमल काय म्हणली? कोमल म्हणली की आपलं करडूच नाही, करडूच नाही. मित्रांनो, बघितले का? चार करडं आणली होती म्या. तर इकडं बघा तुम्ही आता, हा का करडं आहे ती तीन, बघितले का? तीनच आहेत. ही दोन बारकी आणि तांबडं एक आणि काळं एक मोठं होतं. तुम्ही पहिल्या व्हिडिओमध्ये पण बघा. तर करडाचा विषय काय झालाय, ह्याच्या गळ्यातलं दावं बी तुम्हाला सांगतो हाय असंच आहे. हा बघा, दावं पण हाय असंच आहे आणि हिथंच बांधलेलं होतं. आणि महत्वाचं मुद्दा म्हणजे तुम्हाला सांगतो, फकस्त हा का इथं दोनच जाग्यावर तुम्हाला सांगतो आपला हात हातभर रक्त सांडलं होतं इथं बादलीच्या जाग्यावर. इथं एक आणि कुठं ग इथं ना, हा का हे कपड्यांपाशी इथं दोनच जाग्यावर. आणि विषय काय झालाय की मी तिकडं लांबपर्यंत जाऊन आलो. तिकडं काय तुम्हाला सांगतो, कुत्री पण दिसना आणि करडं पण दिसना आणि काहीच दिसना. कुठं कुत्र्याचं पण मेळ लागाना आणि काहीच होईना. आणि ह्या बघा, हे तर नुसतं नुसतं काय पडलंय हे गवतावर, शेणकूट पडलंय, बघितलं का? हा का शेण पडलंय, त्या करडाच्या पोटातलं शेण पडलंय, बघितलं का? हा का काय इथं, ह्या का हे शेण दिसतंय, हे शेण आहे करडाच्या पोटातलं. त्याचं कातडं पण दिसाना आणि शिंग पण दिसाना आणि काहीच दिसाना नाही. लांबपर्यंत जाऊन आलो, इकडं पडकात बघितलं पण कुठंच काय मेळ लागा नाही, काहीच दिसा नाही. नेमकं झालंय काय आणि काय नाही, काय मेळ लागा नाही गडे. कशाने खाल्लंय का कोणी नेलंय कापून का काय झालंय, काय मेळच लागा नाही. कस तरी काहीतरी करायला जावं तर वरवर कुठानं. पहिल्यांदाच झालंय असं. पहिल्या पण शेळ्या होत्या आपल्याकडे, पण कवाच नाही असं झालं. आणि मी तर अजून शनिवार मंगळवारी एक करडू अजून आणायचं होतं, बारकूस बोकाड नियोजन आणायचं चाललंय, चाललं बी होतं, पण कशाचं काय मेळच लागा ना. नेमकं काय झालं आणि काय नाही काय माहिती इकडे. वडीत नेलंय म्हणावं कुत्र्या फित्र्यांनी जर वडीत नेलंय तर वडीत नेलेलं पण तिथं काही खून नाही काय नाही, असं फरा फरा पण नाही वाढलेलं, कुठं रक्त सांडलेलं नाही. रक्त तर दिसनाच, एक दोन जाग्यावर रक्त दिसलं तिथं, ते पण धुवून टाकलं कोमलने. बघितलं, फरशी सकाळ सकाळ धुवून टाकली आहे, फरशी सकाळ सकाळ धुवून टाकली आणि हिथंच फक्त शेणकूट पडलंय. आता आम्हाला तुम्हाला सांगतो, ह्या जाळीला, ह्या शेडला कडेने पत्रा लावून काहीतरी पॅक केलं पाहिजेत, काहीतरी पॅक केलं पाहिजेत.
नाही तर आज बी गायब आहे मग. एक दिवस नेलं
आणि आज संध्याकाळी नियोजन जागलं पाहिजे. आणि दादा रास्तार जागा असते ते दोन तीन वेळा, दोन चार वेळा संडासला जातात, पण दादाला काहीच मेळ लागत नाही. कोण जवळ नाही गेलं तरी दादाला मेळ लागत नाही.
काय झालं?
करडू एक.
हा.
एक करडू.
मोकळं होतं का बांधलेलं?
बांधलेलं.
कुत्रं रात्री भुकत होतं.
हा.
कुत्रं भुकत होतं.
कुत्री?
कुत्रं भुकत होतं.
किती वाजता?
आय तरी 2 वाजले असणार.
2?
हिथं भुकत होतं कुत्रं, म्हणून मी बाहेर आलो.
हा.
तेव्हा ते कुत्रं इकडे भुकत गेलं.
इकडं खाली?
हं, इकडे भुकत गेलं.
मोठं नेलं काळ.
आणि पुन्हा मी आणखी पडलो, पुन्हा इथं येऊन आणखी भुकलं.
जाऊन द्या, काय आपल्या नशिबात नव्हतं म्हणायचं.
जाऊन द्या काय.
काय वाडूळ फिरतोय पण काय मेळ लागा ना मला. फक्त दिसाव तरी कोणची कुत्री आहेत कोणची नाही ती तर कळलं पाहिजे ना आपल्याला. महत्वाचं मुद्दा, कुत्री कोणची ती कळलं पाहिजे, महत्वाचा मुद्दा. शेण पडलंय नुसतं त्या गवतावर.
खाल्लं होय?
शेण शेण.
शेण?
हा, ते काय त्या गवतावर आहे का?
शेण शेण कसं काय पडलं?
मग त्याच्या पोटातलं.
हा.
त्याचं कातड बी दिसना आणि शिंग बी दिसना आणि काहीच दिसना आणि रक्त बी दिसना आणि काहीच दिसना नाही. जाऊन दे, आपलं पॅक करू कसं तरी, काहीतरी नियोजन करू. तर चला मित्रांनो, बघतो मी आता कुठंतरी हुडकून बरं का थोडं, नेमकं कशाने खाल्लंय तिथं मेळ लागला पण महत्वाचा मुद्दा. बरोबर आहे का? मित्रांनो, मी सगळीकडे फिरून आलो, सगळीकडे ऑलरेडी सगळीकडे फिरून आलो आणि करडू मला अक्षरशः तुम्हाला सांगतो, हा बघा इथं ह्या खाड्यात दिसलंय, बघितलं का? हा बघा करडू कुठे आहे? ह्या खाड्यात आहे. हा बघा, हा बघा इथं बराबर कुत्र्यांनीच काम केलंय करडाचं, बघितलं का? हा बघा कुत्र्यांनीच काम केलं रे देवा. बघितलं का? हा बघा. आता हे लांब नेऊन टाकून देतो तिकडं, नाहीतर परत अजून कुत्री इकडेच यायची. बघितलं करडू? हा, बघितलं का? कोमल पण आली. आणि आता इथंच घरापाशीच होतं, लय लांब पण नाही, पण कसं का असं सापडलं, सापडणार महत्व आहे. कुत्र्यांनीच काम केलं. काहीच ठेवून नाही, एवढंच राहिलं. दादा,
हा. कुठं होतं?
हे काय इथं खड्ड्यात?
बरोबर इकडेच कुठं बघत होतो आणि पुन्हा जाऊन पुन्हा माघारी कुठं जाय.
हाता हातात घेऊन काय करते होय? आ
जरा.
इकडे शकू, इकडे की पुढं. शकू बी उठली, कार्तिक काय उठली नाही.
हं.
येऊ का तिकडे लांब टाकून?
नाही आता लांब, आता काय करता?
एवढंच ठेवलं या, एवढंच ठेवलं या.
हा. हं. हा, इकडं गेलं एक जण बाला कुत्रं, म्हणून इकडं आलं. कुत्रं लय बघत होत.
बरी बारकी फिरकी अजून नेली नाही ते बाबा, रासार मोकळीच ही एकातच दंग झाली. नाही तर सगळ्यांना चावली फिवली असते तर नाही ते कुटाणा होता की. हा,
जे टाकून काय करतो?
आता कोमलन ही तर काल पिलेला घेऊन गावताला तुम्हाला सांगतो कुठल्या कुठे गेलती. हा, काय अवघड आहे का नाही? काहीतरी करायचं हवं तर काहीतरी तिसरंच होतंय. येतो आता ह्याला लांब टाकून, इलाज नाही आता काय करणार आहे. 15 किलो तर करडू भरलं असतं बघा. 15 किलोचं करडू होतं, पाठ होती 15 किलोची. अजून 2 महिन्यात गाभण राहिली असती पाठ, असली पाठ होती नसती. जाऊन दे आता मित्रांनो, नशिबात हाय तेवढं आपल्याला हाय म्हणायचं. देतो टाकून इकडं आता, देईल टाकून तिकडे खड्यात. आज संध्याकाळी राखण, कुत्रे कोणची ते बघणार, मग बघा माझ्या.
दीदीने बघितलं नाही अजून. खाल्लं का नाही का छको? तो काळ करतोच नाही मोठं. ए माकडीने.
त्याच्या पलीकडे बारकं या एक. ती मोठी आहे तर दोन, एक आहे बारकं. आता एक.
तर असून द्या मित्रांनो, चला जसं आहे तसं आपल्या नशिबात आहे तेवढं आहे म्हणायचं. नाही तर बरं बाकीच्या कुत्र्यांनी हे बाकीच्या कार्डांना चावली नाहीत, हीच नशीब तेवढी तर आहे ते म्हणायचं. आता त्यांनाच आपण बंदोबस्त करून नीटनेटका, कारण की इथून मागं कवाच असं काय झालं नाही, पहिल्यांदाच झाले असं. त्याच्यामुळं आता कुत्री इथलीच आहे, जवळचीच कुत्री रोज इथंच येते ते भाकरी कालवून खायला. आम्हीच टाकतोय भाकरी कालवून, तीच कुत्री असते नी. बाहेरची काय कुत्री लावली आमची आलेली नाही ती. लय झालं 2-3 कुत्र्यांनीच काम केलेलं आहे. तर असून द्या, अजून आठवडा व्हायचा आहे, आठवडा व्हायचा आहे ना, उद्याच्या मंगळवारी आठवडा व्हायचा आहे. आज आहे कोणवार आहे आज? शनिवार. आज शनिवार आहे. उद्याच्या मंगळवारी आठवडा व्हायचा. आठवड्याच्या आत तरी करडू गायब. डोकं.